आला मधला अर्ध्यात, गेले बापू माघारी. सगळी शिस्त मैदानाला लागायला लागली, परंतु खाली शिस्त नाही. हसूर मारा नाही तर दांडक्यानं मारा, सुट्टी मेकर मध्ये फरक नाही. गाड्या उभ्या करा.
गाड्या सोडा.
प्रथमेश.
बापू, गाड्या सोडा. क्वार्टर फायनल सोडा. सुंदर मैदान संपन्न होते.
सुटला क्वार्टर फायनलचा फेरा या ठिकाणी सुटला आणि लढत चालू आले 7 गाड्या. गाडी बाद आली, 6 गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय क्वार्टर फायनलचा आणि एक नंबरचा मानकरी खो. दोघा सुंदर अशी लढत, अड्याल छोटे आणि पड्याल परशा लढत झाली.
अजित दादा इकडे. अजित भाऊ रिप्लाय जाऊ नका म्हणाव. पवन यादव रिप्लाय जाऊ नका. पवन यादव रिप्लाय जाऊ नका. मागा फायनलचा फेरा वळवा गाड्या.